साहित्यावर यापूर्वी अनेक साहित्य संमेलन झालेले आहे, मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल यांच्या लिहिलेल्या साहित्यावर किंवा यांच्यावर लिहिलेल्या साहित्यावर कुठलंही साहित्य संमेलन आता झालेलं नाही. मात्र पहिल्यांदा जे आहे साहित्य संमेलन होत आहे, जळगाव येथे हे साहित्य संमेलन होणार आहे आणि या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी जे आहे धर्म भास्कर सद्गुरुदास विजयराव देशमुख महाराज हे त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असणार आहे. आपल्यासोबत सध्या जे आहेत विजयराव देशमुख महाराज आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ कशा पद्धतीने साहित्य संमेलन पहिल्यांदा होते आहे आणि त्यांनी यापूर्वी दहा हजारापेक्षा जास्त जे आहे शिवचरित्र व्याख्यानं सुद्धा त्यांनी हे केलेलं आहे. महाराजजी, कसं सांग कसं पाहता हे साहित्य संमेलन पहिल्यांदा होते?
हो, आपल्या पूर्ण देशामध्ये पहिलं हे अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलन आहे. पण अध्यक्षपदी या ठिकाणी पहिल्यांदाच मी उपस्थित राहणार आहे आणि अतिशय महत्त्वाची अशी घटना आहे असं मला वाटतं. एक ऐतिहासिक घटना आहे, हा ऐतिहासिक क्षण आहे की शिवाजी महाराजांवरती अखिल भारतातलं लोकांचं, अभ्यासकांचं चिंतन आपल्याला या निमित्ताने पाहता येणार आहे किंवा ऐकता येणार आहे आणि आपल्याला विचार करता येणार आहे.
ज्या पद्धतीनं हे संमेलन होते, तीन दिवसाचं खरं तर हे संमेलन जळगावमध्ये होत आहे, कोण कोण यामध्ये सहभागी होणार आहे, कशा पद्धतीचे सगळं साहित्य संमेलनामध्ये वेगवेगळे टप्पे असणार?
शिवचरित्र साहित्य संमेलनामध्ये आपले शिवेंद्रराजे भोसले, सातारा गादीचे छत्रपती श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले, त्यानंतर तंजावर गादीचे शिवाजी महाराज आणि आपल्या नागपूरकर भोसलेंचे मुधोजीराजे भोसले ही सगळी मंडळी तिथं उपस्थित राहणार आहे. याशिवाय जवळजवळ पंच्याहत्तर सरदार घराणी ज्यांनी शिवाजीराजांच्या खांद्याला खांदा लावून हिंदवी स्वराज्य निर्माण केलं त्यांचे जे आजचे वंशज आहेत तेही पण या संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर शिवकालीन जे काही शाहीर होते, जसं उदाहरणार्थ जो आपल्याला अज्ञानदास शाहीर माहिती आहे, तर त्या शाहिरांचे सध्याचे जे वंशज आहेत ते हरिदास शिंदे, तेही पण या संमेलनाला उपस्थित राहणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह पराग डोबडे, साम टीव्ही न्यूज, नागपूर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच.